पहलगाममध्ये धर्म विचारून हिंदूंची हत्या करण्यात आल्याच्या खोट्या आणि एकांगी बातम्या देऊन राष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी देशातील वातावरण बिघडवलं असा दावा करून goa मुस्लिम फोरम संघटनेनं संताप व्यक्त केला आहे. राष्ट्रीय प्रसारमाध्यमांनी अफवा पसरवणं त्वरित बंद करावं. दहशतवादाला धर्म नसतो. या हल्ल्यात जे वाचले त्यांना स्थानिक मुसलमानांनीच मदत केली. यातून मुस्लिम धर्म सर्वांना सोबत घेऊन जाणारा धर्म आणि शांतिप्रिय धर्म असल्याचं सिद्ध झालंय, असं संघटनेच्या नेत्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. या संघटनेनं पहलगामच्या घटनेचा निषेध करून दक्षिण goa जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ऐकूयात काय म्हणाले संघटनेचे नेते.
पहलगामाचेर जे ट्युरिस्ट अटॅक जाल्ले आहा तातूंत मिडिया भितर एकूच पळोवपा येता की ते म्हणटा की आमी विच तांकां विचारलें ट्युरिस्टान की तूं हिंदू काय मुसलमान म्हणून. हिंदू मुसलमान आनी मुसलमान म्हणटा ताका सोडला हे आनी हिंदूक मारला तेंच्यांनी. पण हांव सांगपाक सोदता की जो टेररिस्ट आसता न्ही तो केन्नाच मुसलमान जावपाक शकना. टेररिस्ट म्हणटा मुसलमान जावपाक शकना. मुसलमान म्हणल्यार कितें, इस्लाम आमगे धर्म म्हणल्यार धर्म म्हणल्यार कितें, एक पीस, एक शांतताय आमी कशें लोकां मुखार व्हरप हेका इस्लाम म्हणटा. आनी जो ते ट्युरिस्टाचेर एटॅक करता न्ही तो मुसलमान जावपाक शकना. हे मिडिया भितर जे वातावरण चालू आनी हें बंद जावपाक जाय. आनी एक हांव मॅसेज दाखोवपाक सोदता, लोकांक सांगपाक सोदता की मुसलमान म्हणटा तो सदां एक पीस कम्युनिटी, सगळ्याक घेवन चलपी हो मुसलमान धर्म. आनी अशेंच आमकां सगळे जाणां मेळून मुखार वचपाक जाय. हय, पण विचारलें म्हणल्यार मान्य केलें ते अशें सांगता, पण थंय ते स्थानीक मुसलमान आशिल्ले काश्मिरीचे ते पहलगामात स्थानीक मुसलमान आशिल्ले तांच्यांनी तांकां सगळ्यांक रेस्क्यू केल्ले आहा. आमी पळयला व्हिडियोचेर खांद्याचेर मारून तेंच्यांनी वयल्यान सकयल तांकां देंवयता, मागीर हॉस्पिटलान तेंच्यांनी एडमीट केल्ले आहा, तांकां तांकां रिफ्रेशमेंट दिवपाक लागला आनी तेंच्या हॉटेलांचे तेंच्यांनी वेवस्था केली, तेंच्यांनी कांयच पयशे बियशे घेवना. ह्या प्रमाणे थंयचेर स्थानीक मुसलमानान तांकां सपोर्ट केल्लो. एक मॅसेज तेंच्यांनी दिल्ली आहा की मुसलमान सगळे टेररिस्ट ना, मुसलमान दुसऱ्या सपोर्ट करता म्हणून.
आनी एक हांवें पोस्ट पळयलो, हेंच हांव उलयलां आतां ते पळय फेक रुमर्स स्टार्टींग पळय कितें आहा, सर्टन मिडिया आसा ते आमची नॅशनल मिडिया, आमची लोकल न्ही नॅशनल मिडिया, तेंच्यांनी स्टार्टींग एक रुमर्स घातलो की तेंच्यांनी अशें तशें विचारलें म्हणून. पूण थंयचे लोकल्स आमचे हिंदू भयण ते ट्युरिस्ट गेल्ली पळय, एकट्याचो हांव व्हिडियो पळयता तो खूब व्हायरल जाला, ते म्हणटा अशें कांयच न्ही, कोणाची पळय डेथ जाल्या, एक तो नेवी ऑफिसर तेजी सुद्दां बायल म्हणटा तशें केन्ना विचारूं ना तेंच्यांनी, तेंच्यांनी आयले आनी फायरींग कॉमेस केली, कळ्ळें सर. हे रुमर्स पळय आसा ते कोण तरी सोशल मिडियाचेर हे रॉंग अफवा ही हें केल्ल्या स्प्रेड करता. ते थंयचे लोक थंयचे ट्युरिस्ट सांगतात की तशें कांयच न्ही. इवन त्या लोकांनी आमचें इस्लाम कितें दाखयलें, आमची ह्युमॅनिटी इस्लामा भितर आमकां पळय कितें शिकयता, दुसऱ्यांक हेल्प करचें, ते आतां दोन हजार सुमार थंयचे लोक भायर सरले मुस्लीम तांकां रेस्क्यू करपाक. हें सगळें फॉल्स रुमर्स. एक तेजे व्हिडियो तुमी पळोवचो.
अशरफ पांड्याल, अंजुमन इस्लाम मुस्लिमाचो अध्यक्ष. जो हमारे देश में जो घटना कश्मीर में घटी, हम सबसे पहले तो इस टेररिज्म एक्ट को निंदा करते हैं, खंडन करते हैं. हमारा देश एक शांतिप्रिय देश है और कई की ये कोशिश रही है, ये ये जो इन्होंने जो कुछ किया है, ये गर्द दहशतगर्दी जो लोग हैं जो टेररिज्म को फैलाना चाहते हैं यहाँ पर. और हम चाहते हैं कि हमारा देश हमेशा एकवट और एकता के रहे. इस्लाम ये नहीं सिखाता कि यहाँ पर जो किसी इनोसेंट का जो लोगों का हत्या करे. इस्लाम हमें एक भाईचारा के तरह से रहने का सिखाता है और मैं पुरजोश तरीके से खंडन करता हूँ.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.